नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BULL'S EYE ACADEMYमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण जाहिरात बघणार आहोत, ती आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. यामध्ये वेगवेगळ्या पदांच्या जाहिरात म्हणजे वेगवेगळ्या पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. तर ते जाहिरात कशी आहे, कोणासाठी आहे वगैरे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीकरिता ज्या प्रकल्पग्रस्तांनी प्रत्यक्ष संबंधित प्रकल्पाकरिता कृषी विद्यापीठाकरिता जमिनी दिलेल्या आहेत, लक्षात घ्या बरं, ही जाहिरात म्हणजे प्रकल्पग्रस्तांसाठी आहेत, म्हणजे सामान्य उमेदवार या पदासाठी अर्ज भरू शकणार नाही. पण जे या विद्यापीठामध्ये ज्यांच्या जमिनी गेलेल्या प्रत्यक्ष संबंधित प्रकल्पाकरिता कृषी विद्यापीठाकरिता जमिनी दिलेल्या आहेत, अशा प्रकल्पग्रस्ताकरिता राज्यातील कृषी विद्यापीठातील गट क व गट स संवर्ग, गट क व गट ड संवर्गातील एकूण एकूण भरावयाच्या पदांपैकी पन्नास टक्के रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्ताकडून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यास एक विशेष बाब म्हणून संदर्भीय शासन निर्णयाने परवानगी देण्यात आलेली आहे. सामान्य विद्यार्थ्यांसाठी सुद्धा म्हणजे महत्त्वपूर्ण अपडेट आहे, ते ह्या व्हिडिओच्या मध्ये सांग मध्य मध्यभागी मी सांगणार आहे. सुरुवातीला हे वाचून घेते, कारण पन्नास टक्के जागा आहेत, त्या पन्नास टक्के जागा एकूण जागेपैकी पन्नास टक्के रिक्त प पदे हे कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्ताकडून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबवलेली राबवण्यास एक विशेष बाब म्हणून ही परवानगी देण्यात आलेली आहे. वरील शासन निर्णयातील तरतुदीनुसार महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र राज्य अंतर्गत विविध कार्यालयातील प्रकल्पग्रस्ताच्या सरळ सेवेच्या अनुशेष भरून काढण्याकरिता विशेष भरती मोहिमेअंतर्गत सोबतच्या विविध नमुन्यामध्ये पात्र उमेदवाराकडून तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे अर्ज आता सुरू झालेले आहेत जानेवारी महिन्यात, आज दोन जाने जानेवारी आहे, तर अर्ज सुरू झाले आहेत, ते तीस जानेवारीपर्यंत अर्ज मागविण्यात येत आहेत. तर बघा, एकतीस डिसेंबरपासूनच अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. एकतीस एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि तीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज भरायचे आहेत. आणि ज्या ज्या परीक्षा पद्धतीमध्ये काही बदल झाला, वेळापत्रक वगैरे संपूर्ण माहिती ही M P K V dot A C dot in ही जी संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावर माहिती संपूर्ण मिळणार आहे, वेळापत्रक वगैरे संपूर्ण संपूर्ण. त्या बघा, त्यामध्ये गट क संवर्गातील दोनशे एकचाळीस पदे आहेत वरिष्ठ लिपिकसाठी वरिष्ठ लिपिकसाठी त्यामध्ये एकूण पदे एकूण पदे या म्हणजे वरिष्ठ लिपिक आहेत आणि एकूण असे एकवीस पदे आपल्या या भरायचं आहे. तर पहिला पद आहे वरिष्ठ लिपिक. तर यामध्ये एक संपूर्ण आरक्षण वगैरे दिले आहे, संपूर्ण वाचणार नाही मी कारण खूप मोठा होईल. जर तुम्हाला हे पी डी एफ संपूर्ण बघायची असेल तर BULL'S EYE ACADEMY Telegram channel आहे, त्यावर तुम्ही बघू शकता. लघु टंक लेखक म्हणजे स्टेनोटाईपसाठी एकूण तीन पदे आहेत. त्यानंतरचं आहे लिपिक लिपिक निटंक लेखक, तर त्यामध्ये एकूण चाळीस पदे आहेत, एकूण चाळीस पदे आहेत. त्यानंतर नाही, एकूण गट क संवर्गातील एकूण दोनशे एकचाळीस पदे आहेत, त्यामध्ये वरिष्ठ लिपिकचे एकूण एकवीस पदे आहेत, असे असं होते. त्यानंतरचं आहे त्यानंतरचं दुसरं चौथा पद आहे प्रमुख तालिकाकारक, ग्रंथ ग्रंथालयामध्ये एकूण तीन पदे आहेत त्याचं. त्यानंतरचं आहे निर्गमन सहाय्यक ग्रंथालय दोन पदे आहेत एकूण. त्यानंतर कृषी सहाय्यकचे पंचेचाळीस पदे आहेत, कृषी सहाय्यकचे पंचेचाळीस पदे आहेत. आपण पात्रता अभ्यासक्रम पण बघणार आहे. पशुसंवर्धन पर्यवेक्षकासाठी दोन पदं दिलेली आहेत व कनिष्ठ संशोधन सहाय्यकसाठी जास्त आहेत पदं, एकूण बासष्ट पद आहे कनिष्ठ संशोधन सहाय्यकसाठी. त्यानंतर आहे सहाय्यक संगणक असिस्टंट कॅम्प्युटरसाठी असिस्टंट त्यासाठी एक पद दिलेलं आहे. आरेखकचे एकूण दोन पदे आहेत. अनुरेखक एकूण चार पदं दिलेले आहेत. वरिष्ठ यांत्रिक म्हणून दोन पदं दिलेली आहेत. यांत्रिक सहाय्यकसाठी एक पद आहे. त्यानंतर प्रक्ष प्रक्षेत्र प्रक्षेत प्र प्रक्षेत्र यांत्रिकसाठी एकूण दोन पदे आहेत. जोडारी म्हणजे फि फिटरसाठी एकूण दोन पदे आहेत. ओतारी यांच्यासाठी दोन पदं आहेत. दृकश्राव्य चालक दोन पदं आहेत. त्यानंतर तारतंत्री याच्यासाठी तारतंत्री म्हणजे वायरमॅन यांच्यासाठी एकूण आठ पदं आहेत. त्यानंतर मिश्र पशुवैद्यकीयचे एक पद दिलेलं आहे. त्यानंतर छायाचित्रकार म्हणजे प्रो फोटो प्रो फोटोग्राफरसाठी तीन पदं आहेत. सहाय्यक सुरक्षा अधिकाऱ्याचे दोन पदं आहेत. नळ कारागीरचे दोन पदं आहेत. मिस्त्री च चार पदं आहेत. सिव्हिल मिनिस्ट्री सिव्हिल चार पदं आहेत. त्यानंतर त्यानंतर आहे जोडणीकार एक पद. वीज वीजतंत्री म्हणजे इलेक्ट्रिशियनचं तीन पदं दिलेले आहेत. वाहन चालकसाठी चौदा पदं आहेत. कृषी यंत्रचालकसाठी सहा पदे आहेत. संगणक चालक एक पद.
त्यानंतर मग ड म्हणजे गट ड संवर्गातील एकूण पदे आहेत, ते एकूण ड संवर्गातील पदे किती आहे? पाचशे शेहेचाळीस पदं आहेत. ड ड संवर्गातील पाचशे शेहेचाळीस पदं आहेत आणि ते किती दोनशे प्लस काहीतरी क क ग्रुपचे पदं होतं. त्यामध्ये प्रयोगशाळा परिचर आहेत एकूण सात पदं आणि प्रा ग्रंथालय परिचराची तीन पदं, संगणक म्हणून चोवीस पदं दिलेली आहेत. त्यांना गवंडी कामासाठी दोन पदं आहेत. माळी तेवीस पदं दिलेली आहे. सुरक्षा रक्षकाची सहा पदे आहेत. त्यानंतर प्रयोगशाळा सेवक किंवा नोकर पाल अशा पद्धतीचे दिले आहे प पदाचे नाव, ते एकूण दोन पदं आहेत. शिपायाचे साठ पदं आहेत. शिपाई म्हणजे पिऊनसाठी एकूण साठ पदं दिलेली आहेत. त्यामध्ये आरक्षण पण दिलेले आहेत ज म्हणजे याच्यानुसार कॅटेगरीनुसार. पहारेकरीचे चौपन्न पदे आहेत. मजूर मजूरसाठी तीनशे पासष्ट प पदे आहेत. बघा, मजूरसाठी तीनशे पासष्ट पदे आहेत. तर यामध्ये संपूर्ण दिलेले आहेत. हे इथं दिलेले अजा अजा हे लिहिलं राहतं, त्याचं पूर्ण रूप काय असते हे आपल्याला माहीतही असायला हवं. अजा म्हणजे अनुसूचित जाती होते, अ ज म्हणजे अनुसूचित जमाती होते, वि जा अ म्हणजे विमुक्त जाती अ असा अर्थ होतो त्याचा, म्हणजे सामाजिक शैक्षणिक मागास, त्यांचा अर्थ काय होते हे महत्त्वाचे आहे, बरोबर. भ ज क कधी कधी एक्झामला येऊ पण शकतो एखादा प्रश्न. भ ज भ ज ड म्हणजे भटक्या जमाती ड, भ ज क म्हणजे भटक्या जमाती क, भ ज ब म्हणजे भटक्या जमाती ब. माहितीसाठी म्हणून मी वाचत आहे. वि मा प्र म्हणजे विशेष मागास प्रवर्ग, ई मा व म्हणजे इतर मागास वर्ग आणि सामेप्राय म्हणजे सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग, आधुग म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, अराखीव म्हणजे खुला प्रवर्ग, असं लक्षात ठेवायचं. महत्त्वपूर्ण होतं म्हणून वाचून टाकले. आता आपण विविध पदं आणि त्यांचे शैक्षणिक पात्रता काय आहे, परीक्षा स्वरूप किंवा परीक्षा पद्धती काय आहे आणि चाच व्यवसाय व्यावसायिक किंवा शारीरिक चाचणी काय आहे, कसे काय असणार. तर वरिष्ठ लिपिकसाठी मान्यता प्राप्त कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान पदवी मराठीत अंकलेखन तीस तीस आणि इंग्रजी चाळीस एवढं म्हणजे हे शैक्षणिक पात्रता आहे. आणि परीक्षा पद्धती काय आहे, मराठी पन्नास गुण, इंग्रजी पन्नास गुण, सामान्य ज्ञान पन्नास गुण, बौद्धिक चाचणी पन्नास गुण आणि एकूण कालावधी दोन तास, एकूण प्रश्न शंभर. त्यानंतर लघुटंक लेखक त्यांचा अभ्यासक्रम काय आहे, एस एस सी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण उत्तीर्ण आणि शासकीय मान्यताप्राप्त इंग्रजी लघुलेखक परीक्षा ऐंशी शब्द प्रति मिनिट वेगमर्यादा आणि चाळीस शब्द स शब्द प्रति मिनिट वेगमर्यादा किंवा शासकीय मान्यताप्राप्त मराठी लघुलेखक म्हणजे स्टेनोग्राफर ज्यांचं झालेलं आहे ऐंशी प्रतिशत वगैरे ते ते ह्या पदासाठी अर्ज करू शकतात. परीक्षा पद्धत काय आहे, मराठी तीस गुणांसाठी, इंग्रजी तीस गुण, सामान्य ज्ञान तीस गुण, बौद्धिक चाचणी तीस गुण, एकूण एकशे वीस गुणांसाठी हे पेपर होणार आहे लघु टंकलेखकसाठी. त्यानंतर लिपिक नि टंकलेखक यांच्यासाठी सुद्धा पदवी आणि टायपिंग थर्टी फोर्टी अभ्यास आणि परीक्षा पद्धती तसं म्हणजे याच्यासारखं दिलेला आहे वरिष्ठ लिपिकसारखा. किती मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान पन्नास पन्नास गुणांसाठी एकूण दोनशे गुणांचा पेपर राहणार आहे. संपूर्ण अभ्यासक्रम वाचत खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल, तर मी संपूर्ण वाचत नाही, पण जे जास्त जागा असणारे जे पद आहेत ते त्याच्यावर थोडंसं वाचून दाखवते मी. त्यामध्ये शिपाई, शिपायाचे जे जास्त जागा आहेत, शिपाई आहेत, पिऊन, अजून ते काय मजूर यांच्यासाठीच्या ज्या जागा आहेत त्या जास्त आहेत. ग्रुप डीमध्ये येते शिपाई. तर शिपाईसाठी शैक्षणिक पात्रता की आहे बघा, त्याच्यासाठी वेतन चांगलं दिलेलं आहे, पंधरा हजारपासून सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत वेतन आहे. माध्यमिक शालांत एस ए माध्यमिक शालांत म्हणजे एस एस सी परीक्षा उत्तीर्ण पाहिजे. आणि परीक्षा पद्धत आहे, शिपायाला परीक्षा होणार आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी. म्हणजे आपलं सुरुवातीला वरिष्ठ लिपिकसाठी जो अभ्यासक्रम बघितला तोच आहे. पन्नास पन्नास म्हणजे एकूण दोनशे गुणांसाठी असणार आहे. मराठी पन्नास प्र पन्नास गुणांसाठी, इंग्रजी पन्नास, म्हणजे पंचवीस पंचवीस प्रश्न राहणार आहेत. एकूण कालावधी दोन तास दिले आहे, शंभर प्रश्न असतील. पहारेकरीसाठी पात्रता काय, इयत्ता सातवी उत उत्तीर्ण आणि सुदृढ प्रकृती आवश्यक. माजी सैनिकांना प्राधान्य दिलेलं आहे यामध्ये. आणि यामध्ये परीक्षा होणार, लेखी परीक्षा होणार नाही पहारेकरीसाठी. तर काय आहे तर साठ गुणांची व्यावसायिक चाचणी होईल आणि चाळीस गुणांची शारीरिक चमचा क्षमता चाचणी घेऊन एकत्रित गुणाच्या आधारे निवड करण्यात येणार आहे. त्यानंतर मजूर, मजूर या पदासाठी चौथी उत्तीर्ण आणि संबंधित क्षेत्रातील अनुभव असलेल्यांना पा प्राधान्य राहील. तर त्यासाठी साठ गुणांची व्यावसायिक चाचणी व चाळीस गुणांची शारीरिक क्षमता चाचणी घेऊन एकत्रित गुणाच्या आधारे निवड करण्यात येणार आहे. अर्ज करण्याची पद्धत दिलेली आहे. तीस जानेवारीपर्यंत अर्ज करायचा आहे. कमाल वयोमर्यादा दिलेली आहे आणि किमानसुद्धा किमान अठरा वर्ष आणि कमाल अराखीव खुला प्रवर्गासाठी अडतीस आहे. मागास खेळाडू, अनाथ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी त्रेचाळीस आहे. आणि जे भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, दिव्यांग, स्वातंत्र्य सैनिकांचे पाल्य यांच्यासाठी पंचेचाळीसपर्यंत वयोमर्यादा दिले दिलेला दिलेली आहेत. अशा पद्धतीने महत्त्वपूर्ण म्हणजे माहिती ही दिलेली आहे. पण ही जाहिरात म्हणजे सामान्य विद्यार्थ्यांसाठी नाही आहे, तर जे विद्यार्थी प्रकल्पग्रस्त आहेत, म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांच्या ज्या विद्यार्थ्यांच्या आधीचं म्हणजे आजोबांचं किंवा त्यांच्या कुटुंबातील इतर कोण म्हणजे त्यांच्या कोणाच्या म्हणजे जमिनी त्या याच्यामध्ये त्या विद्यापीठाच्या याच्यामध्ये गेलेल्या असतील तर आणि त्यांच्याकडे प्रकल्पग्रस्तांचा डिक म्हणजे प्रमाणपत्र असेल तर असे वेग असे व्यक्ती हा अर्ज करू शकतात. शैक्षणिक पात्रता सामान्य आहे, त्यांच्यासाठी आहे. आणि जे सामान्यांचं ब पद आहे तर ते हे एक्झाम झाल्याच्या नंतर म्हणजे सामान्य विद्यार्थ्यांसाठी सुद्धा सरळ सेवेतून इतर अजून हे हेच पदे दुसरे भ भरणार आहे, तर ते नंतर दुसरी जाहिरात निघणार आहे. त्यासाठी विद्यार्थी प्रयत्न करतीलही तसं, कारण यासाठी सुद्धा म्हणजे विद्यार्थ्यांनी आंदोलन वगैरे केलं होतं, कारण त्यांच्या कुटुंबातले ज्या जमिनी वगैरे तिथं गेल्या पण त्यांना त्यातला मोबदला खूप कमी मिळाला होता, त्यामुळे ही संधी त्यांना देण्यात आलेली आहे. तर ही त्यांच्यासाठी संधी आहे. पण अभ्यासक्रम काय आहे तर आपण बघून घेतलं, कारण अभ्यासक्रम आपल्याला माहीत असायला हवं, कारण आपण इतर एक्झाम देतो तर त्या एक्झामला ह्या या एक्झामचे पेपर आपल्याला उपयोगी ठरू शकणार आहेत, म्हणून आपल्याला माहिती असायला हवी. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रमैत्रिणी ज्या काय म्हणतात आपला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात त्यांच्यापर्यंत हा म्हणजे व्हिडिओ पाठवा, म्हणजे त्यांना पण आपलं चॅनलबद्दल माहिती होईल आणि ते चॅनल सबस्क्राईब करतील. धन्यवाद.